Friends, Bhartee Patil channel में पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण नवरात्राच्या उपवासासाठी आठ प्रकारचे असे पदार्थ बनवले आहेत. तर नवरात्रामध्ये रोज आपण काय फराळाचं करायचं हे टेन्शन असतं बायकांना. तर चला मग आपण आज रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे आपल्याला. तो कढईमध्ये मंद आचेवर असा भाजून घ्यायचा आहे. कमीत कमी एक ते दोन मिनटं भाजायचा, म्हणजे त्याचा रंग बदलवायचा नाही आहे, फक्त आपल्याला गरम करून घ्यायचा आहे, खालीवर करून गरम करून घ्यायचा आहे. आणि मग एका वाटीत आता हा साबुदाणा आपण साईडला काढून ठेवू आणि आपला साबुदाणा थंड होतं आहे तोपर्यंत आपण चटणी बनवू. तर ही चटणी पण आपण उपवासाची चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला चार ते पाच चमचे शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. शक्यतो भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घ्या किंवा भाजलेले शेंगदाणे पण तुम्ही घेऊ शकता. आणि नंतर मग त्याच्यात आपल्याला चार पाच हिरव्या मिरच्या टाकायच्या. तुम्हाला जसं तिखट लागत असेल तसे तुम्ही मिरच्या घेऊ शकता. आणि कोथिंबीर टाकायची. आता कोथिंबीर पण ही नवरात्राच्या उपवासाला चालते, तर तुम्ही अवश्य ती कोथिंबीरची चटणी बनवू शकता. तर आता कोथिंबीर मी अगोदरच धुवून घेतलेली, मग त्याच्यात आपल्याला चिरून टाकायची आणि वरून आपल्याला त्याच्यात मग दही टाकायचे, एक चमचा दही टाकायचे. दहीमुळे आपल्या या चटणीला अशी छान मस्त अशी टेस्ट येणार आहे. वरून परत चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घेऊ आपण त्याच्यात. आणि नंतर मग आपल्याला पाणी टाकून याची आपल्याला मस्त अशी मिक्सरमध्ये पेस्ट तयार करून घ्यायची. तर छान अशी आपली ही पेस्ट तयार जाते होते. तुम्ही बघू शकता अशी मस्त आपली ही चटणी तयार होते एकदम छान अशी. वरून याच्यावर आपल्याला कढीपत्ता आणि जिऱ्याची फोडणी देऊन घ्यायची, म्हणजे आपली ही टेस्टी आणि खरपूस अशी ही चटणी तयार होते. ही चटणी आपण डोश्यासोबत, इडलीसोबत किंवा साबुदाणा वड्यासोबत आपण खाऊ शकतो. आता पुढची प्रोसेस बघू. आपला साबुदाणा थंड झालेला आहे, मग तो मिक्सरमध्ये आपल्याला दळून घ्यायचा आहे. आता झाकण लावून याचं पीठ तयार करायचं, पूर्ण असं फाईन असं पेस्ट तयार पीठ तयार करून घ्यायचं. कोरडा दळायचा आहे आपला हा साबुदाणा. आणि नंतर हा आता साबुदाणा दळून झालेला आहे, तो एका वाटीत मी काढून घेते अशा पद्धतीने. आणि मग त्याच्यात आपल्याला हिरव्या मिरचीची पेस्ट टाकायची. तुम्हाला जर हिरवी नसेल आवडत मिरची तर तुम्ही लाल मिरची त्याच्यात टाकू शकता.
मग त्याच्यातच आप.
मी आता त्याच्यात एक चमचा हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेणार आहे आणि नंतर चार ते पाच चमचे पुन्हा शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे. आणि शेंगदाण्याचा कूट मी अगोदरच करून ठेवलेला होता आणि बटाटे पण अगोदर उकडून ठेवलेले होते. तर आता याच्यात दीड बटाटा, एक वाटी साबुदाण्याच्या पिठाला मी दीड बटाटा घेतलेला, एक मोठा आणि एक अर्धा बटाटा, असे हे त्याचे बारीक तुकडे करून त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचे अशा पद्धतीने. तर सगळे असे बटाटे बारीक चिरून घ्यायचे. दीड बटाटा हा अर्धा घेतलेला आहे, तो पण असा बारीक कापून घेऊन त्याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे. वरून आपल्याला त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, जिरे टाकायचे, जिरे टाकायचे. जिऱ्यामुळे ना आपले जे वडे बनवणार आहोत तर त्याला एकदम छान अशी मस्त टेस्ट येणार आहे. आता हे पीठ आपल्याला कोरडंच अगोदर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हाताने हात स्वच्छ धुवून घ्यायचे अगोदर आणि नंतर मग आपल्याला अशा पद्धतीने चांगलं कोरडंच आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि नंतर मग आपल्याला पाहिजे तसं आपण थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचे, कारण साबुदाणा आपण याच्यात कोरडाच वापरलेला आहे, तो ओला नव्हता, त्याच्यामुळे हे पाणी सोकणार आहे. तर थोडं थोडं पाणी त्याच्यात ॲड करून मगच हे पीठ आपल्याला चांगलं घट्ट असं मळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मी व्हिडिओ दाखवते, अशाप्रमाणे आपला हा गोळा तयार झालेला आहे. मग हाताला तेलाचा किंवा तुपाचा हात लावायचा आहे आणि नंतर असे वडे आपल्याला थापून घ्यायचे हातावर. तर एक वाटी साबुदाण्यामध्ये कमीत कमी आपले हे सात वडे तयार होतात. आणि शक्यतो उपवासाचे जे आपण रेसिपी बनवणार आहोत ते एक तर गावरानी तुपात बनवायचे आहे किंवा शेंगदाण्या तेलात बनवायचे. आता मी या शेंगदाण्या तेलात बनवणार आहे. तर मी आता तेल तापायला ठेवलेलं आहे एकीकडे. तर आपले हे वडे तयार झालेले आहे. वडे बनवत असतानाच आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आता हे आपल्याला वडे तळून घ्यायचे. तर आता बघू शकतो आपलं तेल एकदम तापून गेलेलं आहे, छान गरम झालेलं आहे. आणि त्याच्यातच आपल्याला हे वडे आता सोडून घेऊ अशा पद्धतीने. आणि दोन्ही साईडने आपल्याला हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगले आपल्याला तळून घ्यायचे हे वडे. आणि गॅस हा आपला फुलच ठेवायचा आहे, कारण काय होईल नाही तर मग मधून आहे ना बऱ्याच वेळेस कच्चे राहून जातील ते. तर गरम गरम आपण हे तळले ना फुल गॅसवर तर मस्त आपले हे क्रिस्पी आणि गोल्डन ब्राऊन असे हे वडे तयार होतील. नाही तर मग काय होतं, कमी गॅसवर तळल्यावर ते वडे तेल जास्त सोक करतात आणि मग ते ऑइली होता. तर शक्यतो साबुदाण्याचे पदार्थ बनवताना फुल गॅसवर बनवा, म्हणजे ते तेलकट होणार नाही. आता हे बघू शकता तुम्ही वड्यांचा रंग आपला असा छान असा गोल्डन ब्राऊन तयार झालेला आहे मस्त. आणि हे वडे पण आपले तयार झालेले आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आपण आणि हे चटणीसोबत मस्त असे सर्व करायचे गरमागरम. आणि झटपट पाहुणे आल्यावरही तुम्ही अशी झटपट ही साबुदाणा वड्याची रेसिपी तुम्ही बनवू शकता. साबुदाणा भिजवायची गरज नाही का काही नाही. आता पुढची रेसिपी आपण बघणार आहोत. तर एकाच पिठात आपल्याला चार ते पाच रेसिपी बनवायची आहे. तर त्यासाठी मी इथं भगरी भगर घेतलेली आहे. तर ती आपल्याला चार वाट्या घ्यायची. भगरीला वरईचे तांदूळही म्हणतात काही ठिकाणी, तर ते घ्यायचे आपल्याला चार वाट्या घ्यायचे आहे. आणि सपाट वाटी आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. तर ही आपण तुम्ही साफ करून घ्यायची अगोदर, स्वच्छ अशी करून घ्यायची आणि नंतर मग त्याच्यात आपल्याला सपाट वाटी, तुम्ही बघू शकता सपाट वाटी साबुदाणा मी त्याच्यात टाकलेला आहे. आणि हे गिरणीतून दळून आणू शकता किंवा मिक्सरमध्ये तुम्ही याचं पीठ तयार करून घ्यायचं. अशा पद्धतीने मी हे मिक्सरमध्ये त्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे बारीक. आता हे पिठातलंच आपल्याला एक वाटी पीठ आपल्याला एका मोठ्या बाउलमध्ये घेऊन घेऊ. आता तुम्ही बघू शकता मी एक वाटी हे पीठ आपल्याला घेतलेलं आहे आणि एकदम बारीक दळलेलं आहे मी, नंतर चाळणीने गाळून घेतलेलं आहे. मग त्याच्यातच आपल्याला एक चमचा दही टाकायचं आहे, एक एक ते दोन चमचे दही टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर मग त्याच्यात मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि हे बॅटर आपल्याला मस्त असं पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करायची. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि एकदम छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. त्याच्या गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे त्याच्यात. अशा पद्धतीने आपल्याला एकदम फाईन अशी पेस्ट तयार करायची.
मस्त असं त्याच्यात गठोळी राहायला नको म्हणून थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ पूर्ण भिजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असं घट्टसर आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. मग आता तवा ठेवायचा आहे गॅसवर आणि हा भगरीचा उपवासाचा डोसा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता हा मी नॉनस्टिकचा तवा ठेवलेला आहे, साध्या तव्यावर पण हे छान निघतात. आणि थोडंसं तेल टाकले, तेल किंवा तूप तुम्ही टाकून घ्यायचं आहे आणि मस्त आपल्याला हा डोसा त्याच्यावर पसरवून घ्यायचा आहे. आणि मंद गॅसवर करायचं आहे, म्हणजे याला फुल गॅस ठेवायचा नाही आहे. हा कमीत कमी याला मीडियम गॅसवर ठेवायचा आहे, म्हणजे तो क्रिस्पी झाला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे. जर तुमच्या घरात म्हातारे माणसं खाणारे असेल तर मग फुल गॅसवर तुम्ही भाजा, म्हणजे मग ते सॉफ्ट होतील, त्यांच्याकडून चावले जाईल अशा पद्धतीने होतील. आता अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मस्त असं दोघी साईडने पण भाजून घ्यायचं आहे. याला तुम्ही धिरडेही म्हणू शकता किंवा डोसेही म्हणू शकता. असे हे भगरीचे आणि साबुदाण्याचे धिरडे असे तयार होतात छान असे मस्त. आणि हे खाल्ल्याने ना माणसाचं पोट भरतं पण मन भरत नाही. तर अशा पद्धतीने मी हे सगळे तयार करून घेणार आहे. तर बघू शकता एकदम छान असे तयार झालेले. तर ते मी तीन डोसे तयार केलेले आहे, बघू शकता तुम्ही असे मस्त तीन प्रकार तीन डोसे आपले तयार झालेले. आता पुढची रेसिपी बघू. त्याच्यातलंच बॅटर आपलं थोडंसं उरलेलं आहे, तर त्याच बॅटरमध्ये मी आता परत हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेणार आहे त्याच्यात अर्धा चमचा, आणि थोडासा बटाटा कुस्करून टाकणार आहे. अर्धा बटाटा मी त्याच्यात उकडलेला बटाटा कुस्करून टाकणार आहे. आणि पुन्हा त्याच्यात आपल्याला थोडंसं वरून ते जे सुकं पीठ आपण दळून ठेवलेलं आहे त्या पीठ त्याच्यात आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. आता हे पातळ दिसतंय थोडंसं म्हणून मी त्याच्यात पुन्हा तेच पीठ थोडंसं ॲड करणार आहे आणि ते थोडंसं असं घट्टसर बनवणार आहे. आता ह्याच याच्यात आपल्याला पुन्हा थोडंसं ते पीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे पीठ थोडंसं आपल्याला घट्टसर करायचं आहे. अशा पद्धतीने पुन्हा मिक्स करून घेऊ छान असं. आणि नंतर मग आपल्याला हे आप्पे पात्र ठेवायचं आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार थोडंसं त्याच्यात, कारण आपण अगोदरच मीठ टाकलेलं होतं त्याच्यात, पण पुन्हा जर कमी झालं असेल पीठ टाकलेलं आहे आपण तर पुन्हा मग थोडंसं हे करून घ्यायचं आहे. आणि मग आप्पे पात्र ठेवलेले त्याला साईडने तेल लावून घेतलेले आणि त्याच्यात अशा पद्धतीने हे आपले आप्पे टाकून घ्यायचे. तर मस्त असे एका पिठातच आपले ह्या दोन रेसिपी तयार झालेले आहे फ्रेंड्स. तर असे मस्त हे आपले आप्पे सोडून घ्यायचे आणि मीडियम गॅसवर आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे, दोन्ही साईडनी असे खरपूस असे भाजून घ्यायचे, कारण खरपूस भाजल्यामुळे त्यांची चवही छान येणार आहे आणि मधून कच्चे राहणार नाही. आणि साईडने त्यांना तेल किंवा तूप तुम्ही सोडू शकता आणि मस्त असे हे भाजू द्यायचे. आता बघू शकता पूर्ण आप्पे माझे हे टाकून झालेले आणि आता हे आपल्याला चमच्याने हळूहळू एक साईडने उलथून घ्यायचे, एक साईडने भाजून झालेले, एक साईडने असे उलथून घ्यायचे. त्यांना असं गोल्डन ब्राऊन रंग आलेला दिसतोय तुम्हाला व्हिडिओमध्ये, तसं मस्त रंग त्यांचा चेंज झालेला आहे. तर अशा पद्धतीने सगळे आप्पे आपल्याला उलथून घ्यायचे आणि चांगले भाजू द्यायचे. आता तुम्ही बघू शकता मस्त असा त्यांचा रंग पण छान आलेला आहे सुरेख. ते आता हे रेडी झालेले, खालूनही भाजून झालेले असतीलच ते. मग आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा पद्धतीने हे आपले भगर आणि साबुदाण्याचे आप्पे पण आपले रेडी झालेले. एका पिठातच आपण ह्या दोन रेसिपी तयार झालेल्या आहे आपल्या. आता पुन्हा आपल्याला जे आपण बटाटे उकडून ठेवलेले तर उपवासाची भाजी तयार करायची. मग थोडंसं कढईमध्ये तेल टाकलेलं आहे मी आणि त्याच्यात जिऱ्याची फोडणी दिलेली, हिरवी मिरचीची पेस्ट आणि आल्याची पेस्ट टाकायची त्याच्यामध्ये एक चमच्याभर आणि मिक्स करून घ्यायची. आणि नंतर म्हणजे बटाटे आपण उकडून ठेवलेले तर ते बटाटे त्याच्यात टाकून घ्यायचे आणि मस्त असे फ्राय करून घ्यायचे चांगले, त्यांचा कच्चापणा जाईल अशा हिशोबाने मस्त खालीवर करून एक ते दोन मिनटं ही भाजी आपल्याला चांगली परतून घेऊ आपण. मस्त अशी परतून घ्यायची. त्याच्यात हळद वगैरे काही टाकायची नाही, कारण आपण उपवासाचं आहे, लसूण वगैरे टाकायचं नाही. कोथिंबीर तुम्ही टाकू शकता, मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि मस्त अशी आपल्याला एक ते दोन मिनटं ही भाजी चांगली परतू द्यायची. तर उपवासाला तुम्ही ही बटाट्याची भाजी नवरात्रीच्या उपवासाला तुम्ही अशी ही भाजी पण तयार करू शकता. तर मस्त अशी याच्यात पाहिजे तुम्हाला तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण ॲड करू शकता, पण मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला नाही आहे. तशी मस्त ही आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण पुन्हा त्याच पिठामध्ये थोडंसं मीठ घ्यायचं आहे, त्या परातीत परात घेतलेली त्याच्यात मीठ टाकायचं आहे. आणि तेच पीठ आपण जे आपण दळून ठेवलेलं होतं ते एक वाटी मी पीठ पुन्हा घेतलेलं आहे, गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. आणि आता हे पीठ आपल्याला ज्या पद्धतीने आपण भाकरीचं पीठ मळतो अशा पद्धतीने भाकरीचं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर जेवढं आपण जशी बाजरीच्या भाकरीचं पीठ मळून घेतो, बाजरीच्या किंवा तांदळाच्या भाकरीचं पीठ मळतो, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे चांगलं. अशा पद्धतीने पूर्ण जोर लावून चांगलं मळायचं आहे, म्हणजे एकदम चिकन असं आपलं हे पीठ तयार होतं आहे. आणि जे आपण भाकरी बनवतो ती इझी झटपट अशी भाकरी तयार होते. खाली कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे, थोडंसं हाताला पीठ लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला भाकरी थापून घ्यायची. तर ही पण आपली उपवासाची भाकर तयार होते. नवरात्राच्या उपवासाला तुम्ही ही भाकरी खाऊ शकतात. अशी मस्त ही आपली झटपट, ज्यावेळेस कंटाळा आला तर तुम्ही ही भाकरीची भाकर जे पीठ जर तयार करून ठेवलं तुम्ही आणि मग जेव्हा वाटलं तेव्हा तुम्ही पटकन अशी भाकरी तयार करू शकता. आता या भाकरीला वरून थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे मस्त. तर नॉर्मल आपण जशी बाजरीची वगैरे बाकीच्या तांदळाची वगैरे भाकरी बनवतो अशाच पद्धतीने आपल्याला थापून घ्यायची आणि मस्त दोन्ही साईडने आपल्याला भाजून घ्यायची. तर हे जर पीठ तुमचं अगोदरच रेडी असलं नवरात्राच्या अगोदरच तर मग तुम्ही अशा रेसिपी झटपट तयार करू शकता, जे वाटलं ते बनवून तुम्ही खाऊ शकता. आता हे बघू शकता भाकर मस्त आपली भाजली छान. पुन्हा ती दोन साध्या तव्यावर पण होते, मी नॉनस्टिकच्या तव्यावर करते पण साध्या तव्यावर पण या भाकरी येतात छान. आता मागून भाजून झालेली, मग आता आपल्याला ही डायरेक्ट गॅसवर ठेवून अशा पद्धतीने छान अशी भाजून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही अशी पांढरी शुभ्र आणि एकदम छान अशी आपली ही भाकरी तयार झाली. जशी ज्वारीची भाकर तयार होते अशीच ही आपली भगर आणि ता साबुदाण्याची ही भाकरी आपली तयार झाली. आणि खायला पण एकदम सॉफ्ट आणि अशी खरपूस अशी ही भाकर उपासाला तुम्ही खाऊ शकता. मग डांगराची भाजी किंवा भेंडीच्या भाजीबरोबर ही भाजी भाकर तुम्ही खाऊ शकता. अशी मस्त भाकरी तयार झालेली. आता आपण ही पुढची रेसिपी बनवणार आहोत, तर त्यासाठी पुन्हा तेच पीठ घेतलेलं आहे मी एक वाटी आणि त्याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर मग त्याच्यात आपल्याला दही टाकायचं आहे, एक ते दोन चमचे आपल्याला दही टाकायचं आहे.
आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला ते पीठ. त्याच्यात थोडासा मी चुटकीभर सोडा ॲड केलेला आहे किंवा तुमच्याकडे इनो असेल तर तुम्ही इनो पण ॲड करू शकता. आणि पाणी टाकून हे पीठ आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. असं बॅटर तयार करायचं, पातळसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता हे बघू शकता तुम्ही पीठ एकदम घट्ट झालेलं आहे आणि इडलीचे भांडे बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल आता याच्या इडली होणार. पात्रामध्ये त्या भांड्या अगोदरच मी तेल लावून ठेवलेलं होतं, त्याच्यात आपल्याला हे ओतून घ्यायचं आहे. पद्धत पूर्ण सगळं ओतल्यानंतर आपल्याला हे बनवायच्या या उपवासाच्या इडली आपण बनवणार आहोत. तर मस्त अशा ह्या टेस्टी पण ह्या इडल्या पण खूप छान होतात अशा. तर मस्त असं हे सगळं ओतून झालं आहे. आता बघू शकता तुम्ही छान असं. आणि मी अगोदरच इडलीचं भांड्यात पाणी टाकून ते गरम करायला गॅसवर ठेवलेलं आहे. तर मग आता हे आपण ते भांड्यात ठेवून घेऊ आणि कमीत कमी दहा मिनटं तरी आपल्याला हे इडल्या वाफवायला ठेवायचे आहे. आता झाकण लावून देऊ मस्त आणि दहा मिनटांनंतर आपण चेक करू. तर बघू शकता तुम्ही दहा मिनटं झालेले. मग आता हे आपण झाकण उघडून घेऊ, गरम आहे अजून ते. मग आता बघू शकता आपल्या इडल्या इतके छान झालेले आहे मस्त. फक्त थोडासा सोड्यामुळे त्याचा रंग बदलतो, थोडासा त्या पिवळसर होतात. तर आपलं तेवढा उपवासाचे असल्यामुळे त्याला काय हरकत नाही. तर आता बघू शकता तुम्ही अशा मस्त हे आपल्या इडल्या तयार झालेल्या आहे. आता एक एक करून आपल्याला ह्या सगळ्या इडल्या अशा ताटात काढून घ्यायच्या आहे. तर चाकूने अशा साईडने करून तुम्ही अशा इडल्या काढू शकता. थंड झाल्यावरच काढायचे आहे, गरम गरम आहे ना मग त्या थोड्याशा चिकट राहतात, हाताला चिटकतात, कारण त्याच्यात आपण साबुदाणा टाकलेला आहे. तर मग थोडंसं थंड झा होऊ द्यायचं आहे आणि मगच त्या इडल्या काढायच्या. मग जे तुमच्या इडल्या एकदम छान सॉफ्ट आणि अशा तयार होते. तर मग या तुम्ही चटणीसोबत एन्जॉय करू शकता. अशा मस्त आपल्या ह्या इडल्या तयार झालेल्या आहे, बघू शकता एकदम सॉफ्ट आणि स्पंजी अशा इडल्या तयार झालेल्या आहे. तर असे आपण पाच ते सहा प्रकारचे आपण उपवासाच्या ह्या रेसिपी तुम्ही बघितल्या आहे. तर ह्या सगळ्या रेसिपी तुम्ही नवरात्राच्या उपवासासाठी करू शकता आणि ह्या सगळ्या रेसिपी नक्की करू ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर त्यात आपल्या हे बघा सात ते आठ रेसिपी झालेल्या आहे. ते धिरडे झाले, बटाट्याची भाजी, आप्पे, भाकरी, इडली आणि चटणी.